Audio Jungle. Audio Jungle.
पण निमगाव केतकी म्हणजे कडबनवाडी आणि कचरवाडी या भागामध्ये तुम्ही प्रचार करताय, जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे आणि अं, काय प्रतिसाद येतो जनतेचा?
हा हम्म. जनतेचा चांगला प्रतिसाद आहे. सामान्य जनता आमच्या बरोबर आहेत. आम्ही बी तळागाळातली माणसं आहे, त्याच्यामुळे तळागाळापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला. पानमाळ्याच्या माध्यमातून काम करणारी माणसं, बाबा दुसरे कामाला जाणारी माणसं, ह्याच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला. चांगल्या प्र प्रकारे आमच्या संग प्रतिसाद आहे जनतेचा.
काय जनतेच्या जनतेसमोर तुम्ही जाताय, काय विकासाचे मुद्दे सांगताय त्यांना? काय जनतेचे विकासाचे मुद्दे काय तुमचे?
विकासाचे मुद्दे असे आहेत की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र साहेब मोदी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून जी काही योजना आहेत, लाडकी बहीण योजना, स्वच्छता अभियान, जलजीवन योजना, ह्याच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या समोर जातोय. त्यांना लोकांना सांगतोय बाबा की बाबा लाईट दिवसा आपल्याला रात्रभर लाईट पहिली राहायची, आता दिव दिवसभर लाईट राहते आपल्याला शेतकऱ्याला. मग ही लाईट राहते ती ह्या फडणवीसांचं, देव मोदी साहेबाचं ह्यांचं योगदान आहे. आणि ह्या योग ही लोकांना आम्ही या योजना सांगतोय लोकांना.
अं, आता एका बाजूला दोन नेते एकत्रित आलेले आहेत आणि तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातून या ठिकाणी उमेदवारी दाखल केली, कसं बघताय?
ते दोन नेते मोठे नेते आहेत, आम्ही त्याच्यावर काय बोलणार नाही. आणि गावातला जी काही गावातली जो लोक एकत्र आली त्याच्या विरोधात आम्ही म्हणलं आता कुठंतरी एकत्र आलं पाहिजे. त्याच्या विरोधात कुठंतरी बाबा आम्ही त्यांना म्हणलं बाबा कुठंतरी सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे. तुम्ही बी सामान्य कार्यकर्त्याला जर नाही संधी दिली, ही निवडणूक कशाची? सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे ही, काय आमदार खासदार ह्यांची निवडणूक नाही. ह्याच्यात जर का सामान्य कार्यकर्त्याला जर का तुम्ही उचललं तरच पुढं आमदारकी खासदारकी होणार आहे, आणि जर ह्याच्यात जर नाही उचललं तर कसं होणार? आणि ते काय म्हणले, ते वर्ण असं झालंय तसं झालंय, त्याच्यात काय आम्ही खोलात जाणार नाही, राजकारण आहे शेवटी. आम्हाला मानेदादांनी ह्यांनी बोलावून घेतलं, सांगितलं बाबा ठीक आहे तुम्ही उभा राहा, तुम्ही आमच्याकडे या कमळ या चिन्हावरती उभा राहा. ठीक आहे म्हणलं, उभा राहिलो. उभा राहून जनतेत आता त्यांनी सांगितलंय बाबा तुम्ही प्रचाराला सुरुवात करा, काय कमी पडून देत नाही मोदी साहेबांपर्यंत, फडणवीस साहेबांपर्यंत.
तुम्ही स्वतः उमेदवार आहात, प्रत्येक घर टू घर तुम्ही जाताय, प्रत्येकांच्या घरापर्यंत तुम्ही पोहोचताय. अं, जनतेचा रिस्पॉन्स जो आहे तो एकदम म्हणजे अं, चांगल्या प्रकारचा आहे का?
हम्म एकदम म्हणजे कसं ते मोठे लोक आहेत, ते त्या मोठ्या लोकांना ही सामान्य जनता जरा थोडं प्रचारात बाहेर यायला असं नको म्हणते. पण शंभर टक्के आम्ही निवडून येईन ह्याची खात्री आहे आम्हाला.
म्हणजे ते धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
हा हा असा असा संघर्ष आहे.
काय शेवटचं आव्हान तुम्ही मतदारांना काय करणार आहात?
शेवटचं आव्हान असं करेन की खरंच लोकशाही जर वाचवायची असेल तर आम्हाला प्रामाणिकपणाने मतदान करा, एवढंच.
Maharashtra Police News चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पवार.